सर्वांना नमस्कार. शंभर दिवस शंभर कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आज मी सदतीसावी कविता सादर करते आणि माझ्या कवितेचं नाव आहे मांजराचं पिल्लू. वर्दळीच्या रस्त्यावर सुसाट सुटलेल्या गाडीखाली मांजराचे इवलेसे पिल्लू तडफडून मेले. उलते पालते झाले, फडफडले, दोन तीन आचके दिले आणि बहुधा तिथेच त्याने प्राण सोडले. वर्दळीच्या रस्त्याला, रस्त्यावरील गडबडीत असणाऱ्या माणसांना इमर्जन्सी कसलीच वाटली नाही. त्या पिलाचे प्राण वाचवायला ॲम्ब्युलन्स कोणीच मागवली नाही. त्याचे कलेवर कोणी उचलले नाही. आधीच चेंदामेंदा झाले आणि मग त्याच्या शरीराचा एक एक भाग गाडीच्या चाकाला लगडून पूर्ण शरीर विस्थापित झाले, नामोनिशान क्षणात मिटले. त्या वर्दळीच्या रस्त्यावर एक इवलेसे मांजराचे पिल्लू खरेच मेले होते का असे कोडे पडले. पण ते खरेच होते तडफडून मेले. मीच तर माझ्या डोळ्यांनी होते पाहिले. दोष कुणावरही आला नाही, गुन्हा दाखल झाला नाही, कोणी फिर्यादी नव्हते, त्यामुळे साहजिकच कोणी आरोपी झाले नाही. वर्दळीच्या रस्त्यावर ते इवलेसे पिल्लू जीवाच्या आकांताने धावताना धारातीर्थी पडले. सांगा काशीस कोण कोण होते गेले, सांगा काशीस कोण कोण होते गेले.